राजन साळवींचे विनायक राऊतांवर गंभीर आरोप, उद्धव ठाकरेंची साथ का सोडली, कारण सांगितले. उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी यांनी आज ठाकरे गट सोडण्याचा मोठा निर्णय घेतला. एकनाथ शिंदेंसोबत झालेल्या बैठकीनंतर साळवींनी ठाकरे शिवसेना पक्ष का सोडला, कोणामुळे सोडला याचे कारण सांगितले. 2024चा पराभव माझ्या जिवारी लागला असल्याचं साळवी यांनी म्हटलंय. या निवडणुकीत माझ्या पक्षातील नेत्यांनी माझ्या विरोधात काम केले. विनायक राऊत हे माझ्या पराभवाला कारणीभूत आहे, त्यांच्यामुळे मी पक्ष सोडत आहे असं साळवी यांनी जाहीर केलंय. विनायक राऊत यांनी माझ्या विरोधात काम केल्याचा गंभीर आरोप साळवी यांनी केला. सामंत बंधू आणि साळवी वादावरही साळवी यांनी त्यांच्यात झालेला समझोता स्पष्ट केला. eknathshinde यांनी आम्हाला तिघांना सुद्धा समजावून सांगितलंय की ही शिवसेना आपल्याला वाढवायची आहे, त्यामुळे आमच्यातील वाद मिटण्यात आल्याचं साळवी यांनी म्हटलेलं आहे. माझ्या मतदारसंघातील माणसांना न्याय द्यायचा असेल तर मला योग्य तो निर्णय घेतला पाहिजे असं मी बोललो होतो, त्यामुळे आता मी योग्य वेळी योग्य निर्णय घेतला आहे असंही ते म्हणाले. कोणत्याही चौकशीला आम्ही घाबरत नाही, तेव्हाही घाबरलो नाही, आताही मी घाबरत नाही. चौकशी केली तर मी सहकार्य करेन आणि मला खात्री आहे मी निर्दोष असेन. जेव्हा निवडणुका असतात तेव्हा आरोप होत असतात असंही साळवी यांनी स्पष्ट केलं आहे.
गेले 38 वर्ष मी शिवसेना पक्षाचं काम करतोय. नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि गेले 3 टर्म या भागामध्ये आमदार म्हणून काम केलं, शिवसेनेचा उपनेता म्हणून काम केलं आणि या कालावधीमध्ये मी 5 विधानसभेच्या निवडणुका लढवल्या. त्या निवडणुकीमध्ये 3 ठिकाणी 3 वेळा निवडून आलो. 2006 साली मी पराभूत झालो, पण 2024चा पराभव माझ्या जिवारी लागला, कारण ह्या निवडणुकीमध्ये पक्षातल्याच मंडळींनी माझ्या विरुद्ध काम केलं, विरोधी पक्षाच्या उमेदवाराला मदत केली असं माझं स्वतःचं ठाम मत झालं, माझ्या सहकाऱ्यांचं ठाम मत झालं आणि मग त्यामुळे ज्यांच्यामुळे पराभव झाला त्यांच्याबद्दलच्या भावना मी शिवसेना पक्ष उद्धव साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे भावना व्यक्त केल्या. त्यानंतर मी शांत होतो. पण त्यानंतरच्या कालावधीमध्ये आमच्या सहकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे, माझ्या इच्छेप्रमाणे, कारण महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्हा आणि माझा मतदारसंघ सर्वांगीण विकासाकडे न्यायचा असेल तर मला एखाद्या सत्तेत असलेल्या पक्षामध्ये जायला पाहिजे. या भूमिकेने मी भारतीय जनता पक्ष, अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष आणि एकनाथ शिंदेचा शिवसेना पक्ष या तिन्ही पक्षामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना एकनाथ शिंदेकडे आहेत. जुनी निशाणी धनुष्यबाण आहे आणि म्हणून सर्वांच्या सूचनेप्रमाणे आम्ही एकनाथ शिंदेच्या पक्षात जायचा निर्णय घेतलेला आहे. आज रोजी आम्ही त्या पक्षामध्ये प्रवेश करून भविष्यातल्या कालखंडामध्ये आमचा मतदारसंघ, आमचा जिल्हा एक महाराष्ट्रामध्ये आदर्श राहील अशा तऱ्हेची आमची वाटचाल राहील.
नेमकं तुम्ही नाराज कोणावर? उद्धव ठाकरे की विनायक राऊत, कोणावर राग आहे?
उद्धव साहेबांकडे संपूर्ण देश आहे, महाराष्ट्र आहे, शिवसेना आहे, जिल्हे आहेत, तालुके आहेत, गाव आहेत. विनायक राऊतांकडे माझ्या माहितीप्रमाणे शिवसेना नेते म्हणून कोकणाची जबाबदारी होती. त्यांनी यासंबंधी लक्ष घालून यासंबंधी सर्व गोष्टी संपवायला पाहिजे होत्या, पण ते संपवण्यामध्ये अपयशी ठरले आणि मग ते पराभवाला तेच कारणीभूत असं तुम्हाला मी सांगितलं आणि म्हणून मला पक्ष सोडण्याचा आज रोजी मी निर्णय घेतला. तो निर्णय मी माहिती सांगितल्याप्रमाणे की एवढ्या वर्षाच्या वाटचालीमध्ये पक्ष सोडताना नक्कीच माझ्या मनामध्ये वेदना आहेत, दुःख आहेत, परंतु भविष्यातल्या कालखंडामध्ये एक वेगळी पहाट, वेगळं परिवर्तन यावं या दृष्टीने मी माझ्या सहकाऱ्यांच्या समवेत हा निर्णय घेतलेला आहे. आज या ठिकाणी नाही म्हटलं तरी 700 लोक जवळजवळ माझ्या मतदारसंघातून इथं आलेले आहेत. त्यांच्या मागे नाही म्हटलं तरी एक अजून 15 ते 17 हजार लोक त्यांच्या सोबत प्रवेश करणार आहेत. <clears throat> मतदारसंघामध्ये 63,000 मतं मला मिळालेली आहेत. त्यामुळे लोकांचा विश्वास माझ्यावरती आहे. त्या सर्वांच्या बरोबर सोबत जाऊन आपल्या पुढे काम करायचं.
पण सामंत बंधू आणि तुमच्यामध्ये वाद होते, ते आता मिटले आहेत का? काल बैठक झाली तुमची.
राजकारणामध्ये भावाभावामध्ये वाद असतात, पक्षापक्षामध्ये वाद असतात आणि म्हणून शिवसेनाचे प्रमुख मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदेंनी आम्हाला निमंत्रित केलं. काल स्वतः एकनाथ शिंदेंच्या निवासस्थानी eknathshinde, त्यांच्यासोबत जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, त्यांच्यासोबत स्थानिक आमदार किरण सामंत, मी असे एकत्र बसलो. त्या ठिकाणी आमची सविस्तर चर्चा झाली. भविष्यातल्या कालखंडामध्ये मतदारसंघ असेल, तो जिल्हा असेल, पुढे नेण्यासंबंधी चर्चा झाली आणि हातात हात घालून 100% शिवसेना पुढे न्यावी अशा त्यांनी सूचना दिला. तसं आम्ही भविष्यामध्ये काम करू असं आपल्या माध्यमातून मी लोकांना सांगू इच्छितो.
विरोधकांकडून असं देखील बोललं जाते की तुमची चौकशी सुरू आहे म्हणून तुम्ही सत्तेत असलेल्या पक्षामध्ये प्रवेश करता, यावर तुमचं मत?
अँटी करप्शनची चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये त्यांना काही मिळालं नाही, परंतु त्यांनी माझ्यावर गुन्हे दाखल केले. आज सत्तेच्या अनुषंगाने त्या पक्षामध्ये गेलो असलो तर माझी चौकशी बंद करा अशी माझी काही इच्छा नाही आहे, मागणी नाही आहे. चौकशी पूर्ण करावी आणि त्यामध्ये दोषी असेल तर माझ्यावर कारवाई करा. मग मला माहिती आहे मी निर्दोष आहे आणि म्हणून माझ्यावर कोणती कारवाई होणार नाही, मला विश्वास आहे. ओके, धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.